नमस्कार मंडळी, Gujar Randhak में તમારું स्वागत है. आज आपण बनाडसू एकदम जल्दी थनारी कांदानी भाजी. एम तो आपण कांदानी भाजी बेतन प्रकारे बनाई शकत, पण आजनी आपली जी भाजी आहे तिनु कॉम्बिनेशन रसनी जोडे खूप भारी लागत. उन्हाळा में रसनी जोडे डाळ भात वशे तो एकदम जोडे साइड डिश म्हणून आपण कांदानी भाजी बनाडी शकत. व्हिडिओने सुरुवात करेच. या हुए 7 मीडियम साईजना कांदा लैला आहे, त्यांनी फोतरा वगैरे काढीने या पद्धती आपण कट कर लेसू. म्हणजे वचमेनो आपण जरे कांदो कापत तरी आपण जे पाकळे ते व्यवस्थित मोकळे થઈ જાય. आवडा आपण कांदाने या पद्धती लंबा लंबा कट कर लेसू. या पद्धती कांदा जो कट कर्यो आणि ते वचमेनो जे आपण काढी तो या पद्धती આપણે जे पाकळे बठ्ठ्यो मस्त मोकळे થઈ જાય. हे आपलं कांदो तयार થઈ गेलो. या हुए 10-12 लसण पाकळे लैले आणि कढीपत्तो लैलो. आवडा लसणने आपण खलबत्ता में बारीक कुटी लेसू. आवडा भाजी वगैरे करता कढई में आपण तेल लई लेसू. तेल आपण गरम થઈ की आपण तिना में राई लाखी लेसू. राई आपली मस्तपैकी फुली की आपण तिना में जीरू लाखी लेसू. जीरू सुद्धा फुली की आपण तिना में कढीपत्तो लाखी लेसू. कढीपत्तो लाख्यो की लगेच आपण तिना में कांदो लाखी लेसू. किंवा पण भाजी में जे આપણો વઘાર છે एकदम मस्त परफेक्ट થયો તો આપણી ભાજી એ તે ખૂબ મસ્ત સ્વાદ દે છે. આવડા आपण कांदा અને થોડું મઉ થાય ત્યાં સુધી ચડાઈ લેશું. कांदा आपने भले એટલા મુકતા દેખાવતા હશે પણ ભાજી આપને પૂરી થાય ત્યાં સુધી આપણા જે કાંદા आहे ते પૂરા ગળી જાય. કાંદા આપણા તૈયાર થઈ રહ્યા તેટલે કે आपण જે શિંગોંદાના आहे તેને શેકી લેશું. શિંગોંદાના આપણા ઠંડા થયા કે પછી आपण તેને મિક્સરમાં એકદમ જાડું જાડું પીળી લેશું. આપણા हे जे कांदा आहे ते सुद्धा मऊ થઈ गेला आहे. आवडा तिने वच में या पद्धती थोडीशी जगा करसू आणि तिना में आवडा आपण कुटेलू जे लसण आहे ते लाखी लेसू. लसण ने आवडा थोडंसं कच्चोपणा तिनो जात त्या सुद्धी या पद्धती वच में मिक्स करीने सतळाई लेसू. नंतर ती पूरा कांदा में मिक्स करीने आपण लसणने पण मिक्स कर लेसू. एक हात 2 मिनिटं सुद्धा आपण तिने पण सतळाई लेसू. आणि आपण या कथमर लेली आहे, कारण कांदा भाजी में जेटली जास्त कथमर अशी तेटली आपली भाजी ते खूप मस्त स्वाद देज. या आपला कांदा सुद्धा तयार થઈ गेला आहे. आवडा आपण तिना में मसाला लाखी लेसू. मी 4 चमचे समार लाखेलो आहे. कांदा भाजी थोडीशी तिखट सारी लागत, कारण कांदा जे जे आपण ते गळचट म्हणून आपण थोडंसं समार जास्त लागू पडेल. 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा आपण हळद लाखी लेली आहे.
હવે આપણે જે મસાલા आहे ते कांदा में व्यवस्थित मिक्स कर लेसू. कांदा भाजी करायला जास्त टाइम नाही लागतो, एकदम झटपट आपली भाजी तयार થઈ જાય. फक्त कांदा मोडाने थोडंसं टाइम लागत, पण भाजी बनाने एकदम जल्दी થઈ જાય. हावडा आपण लसण जे खलबत्ताम कुटेल होतं तिला थोडंसं पाणी लाखीने ते पण या भाजी में लाखी लेसू, म्हणजे आपली भाजी आहे तिने एकदम मस्त बाइंडिंग आई जशी आणि एकदम मस्त आपली भाजी मिक्स થઈ જશે. एकदम गुटकुटभर पाणी लाखाने आपली भाजी में. आणि हावडा आपण तिना में मीठू लाखी लेसू भाजी में. मीठाने पण मिक्स कर लेसू. आणि हावडा आपण जे शेंगदाणा कूट करलेलं होतं एकदम जाडं जाडं कूट करायला આપણે आणि ते 4-5 चमचे आपण लाखी लेसू. आणि शेंगदाणा आपण शेकेला होता म्हणून आपल्या भाजी में जास्त टाइम आपण दिन सतावणे नाही, फक्त मिक्स तेटલું જ આપણે એ કરવાનું आहे. आणि या पद्धती आपली जे भाजी आहे ते एकदम झटपट तयार થઈ गेली आहे. शेवटलं इंग्रेडियंट लागाणं आहे ते म्हणजे कोथमीर. कोथमीर लाखीने मिक्स कर लेसू आणि या पद्धती आपली जी भाजी आहे तयार થઈ गेली आहे. भाजीने एवढ्या प्लेट में आपण सर्व कर लेसू. या पद्धती તમે सुद्धा रसनी जोडे कांदा भाजी बनाई देखोजो. रेसिपी कमी हશે તો રેસિપીને લાઈક કરજો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે અને એવે જ આપણે પારંપરિક રેસિપીઝ દેખાણ કરતા ગુજર રંધકને સબસ્ક્રાઈબ કરો. અને વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાણ ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો. ધન્યવાદ.